जादा परतावा देण्याचा आमिष दाखवून मिरजेतील चौघांची फसवणूक, मालगाव रोडवरील एका विरुद्ध गुन्हा दाखल. असोसिएट कंपनीच्या खाजगी बँकेतील खात्यावर परकीय चलनामध्ये ट्रेडिंग करून जास्त परतावा देण्याचा आमिष दाखवून मिरजेतील चौघा जणांची सुमारे सतरा लाख रुपयांची फसवणूक करण्यात आल्याची फिर्याद देण्यात आली आहे. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसांनी मालगाव रोडवरील एका विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. दिनांक पंधरा जुलै दोन हजार एकवीस ते दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये चेकद्वारे व ऑनलाईनही फसवणूक करण्यात आल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे.
सोनल करण तकतराव वय पस्तीस, राहणार खारघर, मुंबई यांनी या प्रकरणी पोलिसात फिर्याद दिली आहे. तकतराव यांच्यासह संजय तुकाराम माईन, राजू गाडेकर, भास्कर होनकांबळे या चौघांची फसवणूक झाली आहे. तकतराव यांची तीन लाख सत्तर हजार रुपये, माईन यांची दोन लाख चाळीस हजार रुपये, गाडेकर यांची एक लाख रुपये तर होनकांबळे यांची सुमारे दहा लाख रुपयांची फसवणूक करण्यात आल्याची नोंद पोलिसात झाली आहे. वरील चौघांची सुमारे सतरा लाख दहा हजार रुपयांची फसवणूक करण्यात आली. पोलिसांनी या प्रकरणी मौलासाब इसनसाब कोल्हार, राहणार मालगाव रोड, मिरज याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की संबंधिताने त्याच्या के असोसिएट या कंपनीच्या I C I C I खात्यातील I C I C I बँकेतील खात्यावर आणि एच डी एफ सी बँकेतील खात्यावर परकीय चलनामध्ये ट्रेडिंग करून जास्त परतावा देण्याचं आमिष दाखवलं. वरील चौघांकडून सदरची रक्कम स्वतःच्या फायद्याकरिता वापरून सर्वांची फसवणूक केल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे. मिरज ग्रामीण पोलिसांनी या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल केला असून पुढील तपास करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.